साहेबांनी उभी हयात तुम्हाला आणि मला जागा करण्यासाठी घालवली आहे. म्हणून मी तुम्हाला या उद्या उद्या भारत तुमच्या खांद्यावर उभा आहे म्हणून तो विषय घेऊन तुमच्यामध्ये आलोय की बाबासाहेबांनी जे दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस रात्र रात्र खमून जे संविधान निर्माण केलं ते संविधान आज धोक्यामध्ये आहे. बाबासाहेबांनी हे संविधान अर्पण करण्यापूर्वी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला भाषण केलं होतं की या देशामध्ये तुम्ही जर एकाच पक्षाला सारखं सारखं जर बहुमत द्याल तर या देशामध्ये हुकुमशाही येईल आणि जे संविधान आम्ही देतोय ते संविधान धोक्यामध्ये येईल आणि हाच धोका आज सत्यात उतरतोय. जे लोक वारंवार या देशाच्या संविधान आक्षेप घेतात त्या लोकांना आपण सत्तेच्या खुर्च्या दिल्यात आणि त्याच्यामुळे आम्हाला याच्यावर बोलावं लागेल, बोलावं लागेल, आम्हाला सांगावं लागेल की या देशामध्ये जेव्हा संविधान नव्हतं तेव्हा या देशामध्ये मनुस्मृती होती. ज्या मनुस्मृतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना शूद्र लेखून त्यांचा राज्याभिषेक नाकारला, ज्या मनुस्मृतीनं महात्मा फुलेंना परांजपेच्या लग्नातून धक्के बुक्के हाणून बाहेर पडावं लागलं, ज्या मनुस्मृतीनं सावित्रीबाई फुलेवर दगड गोटे छेन झेलावं लागलं, ज्या मनुस्मृतीनं बाबासाहेबांना त्रास दिला, ज्या मनुस्मृतीनं आमच्या बहुजन महापुरुषांना त्रास दिला, ती मनुस्मृती या देशामध्ये पुन्हा येते की काय अशी परिस्थिती आता जन्म घेतेय. म्हणून तुमच्यामध्ये घुसून आम्हाला सांगायचंय की या देशाचं संविधान किती गरजेचं आहे. अहो किती गरजेचं आहे म्हणा. आजच्या या घडीला तुम्ही इथं बसू शकता ते कशामुळं? या भारतीय संविधानामुळं. तुम्हाला इथं बसण्याचा अधिकार कुणी दिलाय? या भारतीय संविधानाने दिलाय. म्हणून आज मला बोलण्याचा अधिकार कुणी दिलाय? कलम एकोणीस मला बोलण्याचा अधिकार आज भारतीय संविधानाने दिलाय, नाही तर मला बोलण्याचा अधिकार नाही. हा अधिकार तुकाराम महाराजांना नव्हता. तुकाराम महाराजांनी अभंग लिहिलाय, बोल घोकावा या अक्षर नाही अधिकार. तुकाराम महाराजांना अधिकार नव्हता, तो अधिकार बाबासाहेबांना नव्हता, तो अधिकार कोणाला नव्हता, तो अधिकार तुम्हाला आणि आम्हाला या भारतीय संविधानाने दिलाय. त्याच्यामुळे हे संविधान तुम्ही वाचलं पाहिजे. किती जणांच्या घरात संविधान आहे? मुलींच्या हातावर आहेत. आपल्याकडे संविधान आहे का नाही? विचार करा, ज्या संविधानाने तुम्हाला इथं बसण्याचा अधिकार दिला, ज्या संविधानाने तुम्हाला शिकण्याचा अधिकार दिला, ज्या संविधानाने आपल्याला नोकऱ्या दिल्या, आपल्याला चांगलं जगण्याच्या वाट्याला दिलं, ते संविधान आज आपल्या जगण्याला का अर्थ घरी नाही. विचार करा, ये रुतबा हमारे सर को इस संविधान से मिला है, ये सम्मान भी हमें इस संविधान से मिला है. गैरों को जो मिला है मुकद्दर से मिला है, हमें तो हमारा मुकद्दर भी बाबा साहब के संविधान से मिला. या संविधानामुळे आम्हाला आज जगण्याचं वाट्याला आलंय. त्याच्यामुळं.